लडकत सायन्स अकॅडमी अर्थातच लडकत स्कूल ऑफ फाउंडेशन, इयत्ता पहिली ते 12वी इंग्रजी माध्यम स्कूल, IITians, NITians, अनुभवी शिक्षक वृंद, क्रीडा आणि कलागुणांबरोबरच JEE, नीट आणि CETच्या स्वतंत्र बॅचेस, परिपूर्ण तयारी, उत्कृष्ट निकाल, दर्जेदार शिक्षण आणि हॉस्टेल व मेसचीही उत्तम सुविधा. चला तर मग आपल्या पाल्याला डॉक्टर आणि इंजिनियर बनवण्यासाठी त्याचा पाया मजबूत करणाऱ्या एकमेव लडकत स्कूल ऑफ फाउंडेशनला आजच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि निश्चिंत व्हा. संपर्क पत्ता: सिटीन चौक, अर्बन ग्राम शेजारी, संभाजीनगर, बारामती. मोबाईल 9623090887 तसेच 7058524515. प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल, आमिरची धमाल.
हे गणाची कमाल, आमिरची धमाल, गणाची कमाल, आमिरची धमाल, दोस्ताना.
पण माझी आई यायची संध्याकाळी, 5 किलो मटण घेऊन या तुम्ही.
5 किलो?
मग काय?
आणि इतकं कशाला?
अहो, तिला आळणी लागतं, सुक्क लागतं.
तुझ्या आई का राक्षसी नाही?
अहो, काय बोलताय तुम्ही हे असलं?
तिला मग काय?
अहो, सासू आहे किती तुमची.
सासू असू दी, त्यांना म्हणावं लई त्वाच करायचं असलं येतानाच मटण घेऊन या, हे तर मी शिजवून देते.
मग काय, त्यांच्या घरीच त्यांना गोड लागत नाही येताना घेऊन यायला?
मग खाऊन दे तिथं, मी कुठं म्हणलं या जत्रेला.
अहो, जत्रा आहे, मी बोलावलंय, त्यांच्या लेकीच्या घरी नको का त्यांना यायला?
अगं पण इतकं 5 किलो, एक काम कर, आईला जेवाय बसवायची, आतलंच वाढती म्हणून रस्सा घ्यायचा, पालता करायचा, रस्सा घ्या, खाय खाय, गोड बोलून म्हणायचं, तू नका टेन्शन घेत जाऊ.
काय यात्रा होऊन द्यायची चांगली? इथं माझ्या बायकोला यात्रा का चांगली होऊन द्यायची? यात्रेत मी बघतोय सगळ्या बायका आपल्या नवऱ्याच्या खांद्याला धरून हाताला धरून नाच काम करतात. मी काय करा नको का? हा?
मग काय यात्रा कमिटीने तुझी बायको आणायची वय?
आणाय पाहिजे, ग्रामपंचायतने तिकडं पत्र पाठवाय पाहिजे, पोस्टाने माझी बायको यायला पाहिजे.
आई.
काय झालं?
काय सांगू तुला आता?
का?
अरे अख्खं गाव पालथं घातलं, गेलेला तास झालं त्यो. त्या अमोलला विचारलं.
मग तुला काय झालं? तुला काय झालं एवढं तापायला?
आता
तू काय कर, हे काय कर, जरा शांत बस आणि मटण शिजलंय का बघ. जर मटण शिजलंय का बघ हे, आणि मग हे कर, येईलच की ते.
तुला पडलंय मटणाचं, मला मटण बिटन काय खायचं नाही. अरे माझं इथं फार अंग शिजून निघलंय घामानी. ती पोरग कसं अजून आलं नाही, लोकांची तरणी ताटी पोरगी. कुणाला सांगाव कुणाला नाही, मी बिनस आहेत का नाही तुला काय?
अहो त्याला सांगायला काय झालं?
हा.
अरे तुझं पोरग कोण आहे, मी का त्यो होय?
अरे ती तुझ्यापेक्षा ती पोर लय भारी आहे. हा, राम आहे राम तो माझ्यासाठी.
राम नाही, एक नंबरचा रावण आहे त्यो.
रावण नाही, ती तुझ्या मनात रावण आहे.
होय का?
हा. अरे काय रावण काय म्हणतोय त्याला अन काय काय बोलतोय त्याला हा.
बर. बरं, आता किती वाजले?
मग अशी म्हणलं डाकू, आता म्हणतोय रावण आहे, म्हणजे काय ते होता?
अरे आता किती वाजले?
किती का बाजार तिकडे नेले असेल फिराय बिरायला, जत्रा बित्र त्याला.
फिरायला?
हा, आता गावा आपल्या घरचं आलंय म्हणे.
बापाचा माल आहे का त्याच्या? फिरायला घेऊन गेला असेल. त्याच्या बरोबर एक पोरगी होती का रे?
अरे अहो, पोरगी होती की. काय पोरगी होती, I I I I I. अरे अशी दिखणी पोरगी का नाही, काय मागच्या शेटा बसली. अरे काय त्याच्या गळ्यात गळा घातलाय आणि काय त्याच्या हातात हात घेती.
कुणी?
अरे अरे अरे, मी तर म्हणलो आणि बघ की महत्वाचं म्हणजे, अरे मी त्याला आमिर आमिर करतोय आणि असा धावतोय तो, मला जणू काही ओळखतच नाही.
हा. हा. अरे आमिर आमिर कसा करतो? डायरेक्ट दगड घ्यायचा आणि डोक्यात घालायचा ना.